तुम्ही सर्व शेतकरी आहात ना? हा सर्वात जास्त उंदीर खाणारा बिनविषारी साप. फक्त हा दिसायला खूप मोठा दिसते, त्याच्यामुळे आपण या सापाला मारतो. हा साप आपली एक लाख उंदरावर नियंत्रण ठेवून मदत करते. खरा शेतकऱ्याचा मित्र. बघू शकता मित्रांनो, उंदराचे पिल्ले आहेत छोटे छोटाले आणि उंदरांच्या पिल्लांना खाण्यासाठी साप हा इथे आलेला आहे. अशा अडीअडचणीमध्ये बघू शकता उंदरं होतात. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे भालेगावमध्ये. काळे यांच्या इथे घरात एक साप निघाला आहे. बघूयात जाऊन कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू. सध्या वातावरण गरम होत आहे, त्यामुळे साप थंड जागेत येऊन बसत असतो मित्रांनो, कारण की सापाला जास्त ऊनही सहन होत नाही. बघूयात कुठला साप आहे तर.
साप धरणार आणले ना, इकडे कोणी कोणी पुढून झाला, पुढून झाला.
कुठून आहे का घरात एक कुठे?
घरात आहे, गेटात आहे, चॅनल गेटचं हे यायले हो तुम्ही इतक्याची झोपतीत ना ते.
हां हां, काय पूर्ण नाव काय यांचं?
मपलं काय ऋषिकेश शालिग्राम काय, ऋषिकेश काय, ऋषिकेश शालिग्राम.
हां, घरवाल्यांचं? हम्म? ऋषिकेश. हे आहेत ऋषिकेश भाऊ काळे यांच्याच घरात हा साप निघालाय. बघू शकता मित्रांनो, फरशांची अडचण आहे. अशा अडचणीमध्ये उंदरं होतात आणि उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या घरात येत असतो. बघूयात कुठला साप आहे तर काढून घेऊयात अडचण, करूयात रेस्क्यू. या एक जण फरशा काढायला. घे पाल आहे, पाल पण आहे आणि उंदीर पण आहे. सोडी वरची सोड, वरची सोड, वरची सोड. घ्या एकदा फरशा घ्या पटापट, फरशा काढून घ्या म्हणलं पटापट.
बहुतेक धामण आहे ती. म्हणायचे बाजू जरा दाडा असते.
धामण असं नो, दुसरा नाही. तोंड बारीक आहे, पोटाला पिवळा आहे का?
अंगावर रागा पुढे वगैरे. नाही नाही, उंदरा नाही घालला.
बघू शकता मित्रांनो, उंदराचे पिल्ले आहेत छोटे छोटाले आणि उंदरांच्या पिल्लांना खाण्यासाठी साप हा इथे आलेला आहे. अशा अडीअडचणीमध्ये बघू शकता उंदरं होतात आणि उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या घरात येत असतो. तर बघूयात कुठला साप आहे तर.
व्हिडिओ बनवत असतात.
आजचा नाही देऊ.
यार यार बाहेरच लगे.
नाही नाही नाही,
उंदर उंदर उंदर.
टाकतो ताण नको घेऊ, थांब.
व बाजूला काहीच काम नाही, धंदा नाही आपल्याला.
दोन तीन चार पाच
खाली
सगळ्याकडे
अरे हे फरशा घे ना,
अरे भरजे
लोक फरशा काढायला वावर नाही इकडे. इकडे घेतो नाही उचलून हे फरशा
या या आतले या आतले.
इथं मरायची वेळ आली, फरशा उचलून उचलून ते पाय उंदरावर उभे राहिले. पाहुण्या पाहुण्या सगळं पाहुणचार घालून मोकळं व्हायचं.
साप दाखवतो. हो, बघू शकता मित्रांनो, हा एक धामण साप. झूम नको करू जास्त. हा एक बिनविषारी साप आहे मित्रांनो, धामण. विषारी सापांपासून आपल्याला भीती आहे, पण बिनविषारी सापांपासून उलट फायदा आहे, कारण की शेतकऱ्यांचे शेतातील जे उंदर आहेत ते सर्वात जास्त हा धामण साप खातो मित्रांनो. एक लाख सापांवर नियंत्रण ठेवणारा हा बिनविषारी साप, indian rat snake.
उंदीर खायला.
दांगडो करू नका. आता या सापापासून आपल्याला फायदा आहे. तुम्ही सर्व शेतकरी आहात ना? हा सर्वात जास्त उंदीर खाणारा बिनविषारी साप. फक्त हा दिसायला खूप मोठा दिसते, त्याच्यामुळे आपण या सापाला मारतो. पण हा साप आपली एक लाख उंदरावर नियंत्रण ठेवून मदत करते. खरा शेतकऱ्याचा मित्र.
सर्पमित्र.
आपल्याला फक्त चारच विषारी सापांपासून भीती आहे, आकाश पुढे घे. बाकी सापांपासून भीती नाही. आकाश, ए आकाश.
एकदा तुमचं ते ते एकदा तुम्ही सांगितलं ते एकदा रिपीट करा.
रिपीट करा.
बघू शकता मित्रांनो, अं, आपण शेतकरी माणसं आहोत आणि आपल्याला सापाबद्दल माहिती नाही, कारण की शेतकऱ्यांचे खरं मित्र हा साप आहे, धामण साप. कुठलाही साप हो, हा तो आपली मदतच करतो. कारण की जो उंदराचा सध्या त्रास आहे, जे उंदर आपली नासाडी करतो शेताची, त्या नासाडीवर उंदरांवर नियंत्रण ठेवणार हा बिनविषारी साप धामण. तर याला ओळखायचं कसं बघू शकता, लांबीला खूप मोठा असतो हा साप, पोटाला पूर्ण पिवळा, तोंड बारीक, तोंडावरती उभ्या रेषा, ही या सापाची ओळख आहे. पण बिनविषारी साप आहे आणि काहीच भीती नाही. माणसाची चावल लागल्यावर लगेच हा साप पळून जाणार. पण आपण या एवढ्या चांगल्या सापाचा जीव घेतो, तर असा बिनविषारी साप मारू नका. विषारी चारच साप आहेत, नाग, घोणस, मण्यार, बुरसे. फक्त या चार सापांची माहिती घ्यायची आणि ओळखायचं.
धर दीपक आता.
काय नाही. काळे यांच्या इथे आपण हा बिनविषारी साप रेस्क्यू केलाय. बिनविषारी साप धामण, इंग्लिश नाव indian rat snake.
डॉक्टरच्या गाडीत टाका.
बिनविषारी साप, कुठल्याही प्रकारची या सापापासून आपल्याला भीती नाही आहे. बिनविषारी साप लावायचा का कोणाला?
काही करत नाही.
वय बनवले त्या दिवशी धरला होता मला, मी आपण धरला.
मला धरायचा, मला
तोंड धरते ते.
आवला फोटो.
जा होय. मी क्या मोबाईल पाहते.
आता माझ्या हिशोबानं ऐका, हा साप इथे सोडून द्या, हा साप इथेच राहू द्या.
नाही हो.
ऐका, ऐका, समोरचं ऐका ना. आज जर हा साप नेला, तुमचा कोणता साप येईल तुम्हाला सांगता येणार आहे का? मला सांगता येणार आहे? पण या सापापासून आपल्याला ओळख झाली, भीती दूर झाली. ऐका ना, ऐका तर ऐका तर, आता पंधरा दिवसाआधीच घोषाला, पंधरा दिवसाआधीच ऐका, ऐका विषय ऐका.
ऐका ना बुवा, काय म्हणते ऐका ना.
आता या सापापासून आपल्याला काहीच भीती नाही. हा पकडून नेणार मी, पण इथं उद्या पंधरा दिवसांना दुसरा कोणता साप येईल सांगता येणार आहे का? नाही, मग तो चावला गिवला तर काय करता? आम्हाला बोलवसान तुम्ही, सगळं बराबर आहे.
हॉस्पिटलमध्ये.
चावला गिवला सगळं बराबर आहे, पण स्वतःहून साप चावत नाही ना. आपण शेतात जातो, बूट घालून जायचं, आपण आपली काळजी घ्यायची. साप चावत चावते कसं?
हो साहेब, हजर हजर इथं असला तर दुसरा येत नाही का?
साप चावणं म्हणजे अपघात. हा नाही, दुसरा नाही.
हजर इथं असला तर दुसरा येत नाही का?
नाही, हा उंदर वगैरे खाऊन घाण दूर करायला लागला ना.
नाही.
अरे ते तोंडातून काय टाकलं त्यानं?
त्याच्या तोंडातून काय आलं?
लाळ आहे तिची लाळ.
आपण शेतकरी माणसं आहोत दादा. आता उंदर अठ्ठावीस दिवसाचे पिल्ले झाले ना, तर अठ्ठावीस दिवसाचे पिल्ले झाल्यानंतर डबल पिल्ले द्यायला सुरुवात करतात.
हा साप का?
मग उंदर किती वाढायला लागले, मग उंदर कसे मारसान? आज जर आपण असे साप मारत राहिलो तर उद्या उंदर कसे मारसान?
अरे तोंडातून काय टाकलं?
ते उंदीरच खायला असेल त्याने.
हा, उंदीर घालतात.
हा, तर बाया घाबरतातच ना साहेब.
साहेब घेऊनच जा.
घाबरतातच
काम करा.
ना.
इकडे मैदान घ्या, जावं, बाहेर टाका. हो, इकडे घ्या वर पटाक ना एकदा.
ना घेतला काय
तिकडे घ्या आपल्या गल्लीत.
तो आज घेतला.
तुम्ही घेऊनच जा तिकडं फाट्यावर तर सोडून द्या ना.
घेऊन जायला काय अडचण नाही, मी घेऊन जातो.
चला चला
तुमची भीती दूर करायचं काम.
शूटिंग काढी, मजा केली हो, काढी काढी. हा मस्त आता
आता पंधरा दिवसाआधी ऐका, त्यानं नाक पकडला भोशात आणि तिथूनच मी धामण आणली पकडून.
हे आमचे मित्र ते यांनी धरला साप तो.
पंधरा दिवसच झाले. तर हा साप काय करते, जे उंदरं आहेत, बेंडकं आहेत, हा सगळेच खाऊन टाकायला लागला. सापाचा एरिया फिक्स राहते. मग आता ह्यो चालवल्यावर उंदरं वगैरे परत वाढणार, मग उंदराला खायला दुसरा साप कोणताही सांगता येणार आहे का?
किती पिल्ल निघले इथं?
आता हा जरा हो ना, हो ना,
हम्म.
पॅन्ट पॅन्टला घे.
हा त्या पिल्ले आता अठ्ठावीस दिवसात झाले ना, डबल पिल्ले देतात.
तेव्हा काळे ना.
हा, या सापामुळे एका लाखा उंदरावर नियंत्रण राहील.
नाही, घरी होतो.
एक लाख
नाही हो.
नाही हो.
घेऊन जातो, काय इश्यू नाही. सांगायला आम्हाला शेतात सोडायसाठी फोन येतात.
घे ना पूर्ण, घे ना हातात, सगळ्या घे ना हातात.
धरला बस आला, घ्या त्याला, चला.
पूर्ण. सागर.
अरे इकडे अरे वा हो.
अ विक्या.
त्याच्यामुळे असे साप राहू द्यायला पाहिजे. निसर्गातला मुख्य घटक आहे तो. आज हाच नाही राहिला तर उद्या उंदरं कसे मारसाल?
नाही म्हणतो, फोटो नाही पाणी घ्या, पाणी घ्या.
व्हॉट्सअपला टाकून काय आण रे बाळा पाणी आपल्याकडून. चावा घेतच नाही पण आहे.
भीती वाटल्यावर तिला जर दुखवलं, जोरात दाबलं तर चावणार. तिच्या अंगावर जर पाय पडला तर चावणार.
तर चावा घे, तर चावा घे. पण मग हा या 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 सरपंच चावा घेतला तर माणूस मग
तशी अंगावर येत नाही का?
मरत नाही, रक्त निघन, मरणार नाही.
मरत नका. हा
माणसं मरतात का होऊन भेवा भेवान मरतात.
आता होते काय, साप जर चावला तर तुम्ही
घाबरल्या मरतात ना रे मंडळी.
थांबा की.
दहा लोक जमा होतात, तुम्ही डायरेक्ट घाबरून देता त्याला, पान लागला बाबा, पान लागला,
हा
हो.
तो अर्धा जीव हपके खाऊन सोडून देते.
त्याच्यानंच मग हे बाया घाबरून मरतील, घेऊन जा. नाही हो ना, लेकरं बाळ आहेत. नाही बाकी नाही, बरोबर तुम्ही सांगता.
घेऊन जायचा विषय काही नाही, मी घेऊन
नाही नाही,
आज्या आहेत आपल्या इथं सोडून द्या त्याले.
हो थांबा, इथं कुठं सोडा लागले पाणी चाट समोर म्हातारे एकदा भरणी भरणी आणा बाबा, भरणी इकडे.
घेऊन जायचं काही नाही, मी घेऊन जातो.
पहिले भरून घेऊ द्या, मग पाहू.
ते आणली भरणी, ते आणली म्हातारा बरं.
पहा फक्त कसं आहे ते
फक्त कसं
हा पाहून घ्या.
नाही, आम्ही जिथं पकडलेत ना, जिथं पकडलेत तिथं सोडलेत.
डबल लय मोठा आहे, लय मोठा आहे, गाव घेता बोलून.
मित्र साप आहे त्याच्यामुळे कसं
लंबा करा बा, लंबा करा.
हे साप जिथं पकडलेत ना तिथं सोडले.
धामण कशी राहते तिथं
मी काय म्हणतो,
बरं, या सापामुळे जर साप
मान बारीक राहते,
लंबा करा बा, लंबा.
येत नाही.
दुसरा साप येत नाही.
लोक पहिले आमच्या पहिलं फर्स्ट टाइम धरला
ते सापाचं एक हे असते.
पकडला हो ना.
तो सांगतो, आज पहिल्यांदा धरला पहिल्यांदा.
सापाच्या एरियात नाही.
मान बारीक असते तिची पाहून घ्या.
मरत हो तुम्ही आणलेच ते याच्यात.
कस काय साप मारायचंच नाही. इथून पुढे पण लक्षात घ्या, तुम्ही अर्ध्या रातच्या फोन लावा.
हा
अहो, पाणी बाटली का नाही का?
काय अडचण?
बकेट भरून आण मग बकेट.
गवतात घ्या तिकडे.
काय बरं नाही हो, आवाज नाही महाराजांनी नाही महाराज कुठे आहेत ते?
चपळ असते इथं.
झाकण दे.
धामण लय जवळ आहे.
कुठं अंगावर यायला आला इतका लगे लांबून धरला.
त्यांना शिवजी
तो आता हे कार्यक्रम चालू का पाच ऋषी सर पैरू शिकून घे रे.
एवढा मोठा
आपलं गावात गावात.
ठीक आहे मित्रांनो,
झाकण जरा ढिल्लं आहे फक्त थोडं.
भालेगाव गावामध्ये झाला एक बिनविषारी साप रेस्क्यू. लवकरच या सापाला नैसर्गिक आदिवासात सोडून द्या. ठीक आहे. आता जी आपण धामण रेस्क्यू केली होती तिला तिच्या सानिध्यात सोडून देत आहोत. भालेगाव गावामध्ये रेस्क्यू केलेली धामण पोटाला पूर्ण पिवळी, लांबीला खूप मोठी असते, त्यामुळे मारल्या जाते. तर शक्यतो असा साप मारू नका मित्रांनो. indian rat snake, मराठीत धामण, हिंदीमध्ये घोडा पछाड. बिनविषारी साप, कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे. उंदरं खाऊन शेतकऱ्यांची मदत करते, म्हणून या सापाला शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. सर्वात जास्त उंदीर खाणारा साप धामण, जो आता ऋषिकेश काळे भालेगाव या ठिकाणी आपण रेस्क्यू केला होता, देवा सोडून.
ठीक आहे मित्रांनो, दिला सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा.